मराठा आरक्षण आंदोलनकर्ते Manoj Jarange Patil पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसणार आहेत. वीस जुलैपासून अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण करण्याचा इशारा मनोज जरांगे पाटलांनी दिला. वीस जुलैलाच बैठकही होणार आहे. याच बैठकीत मुंबईला कधी जाणार याची तारीखही सांगितली जाणार आहे. आता मेलो तरी मागे हटणार नाही असा इशारा देखील मनोज जरांगेंनी दिला. वीस तारखेपासून Manoj Jarange Patil पुन्हा एकदा आमरण उपोषणाला बसलेले बसणार आहेत. अंतरवाली सराटीमध्ये ते उपोषण करणार आहेत. वीस जुलैलाच बैठक देखील होणार आहे आणि याच बैठकीत मुंबईला कधी जाणार याची तारीखही सांगितली जाणार आहे. आता मेलो तरी मागे हटणार नाही असा इशारा मनोज जरांगेंनी दिला.
पण वीस तारखेला पुन्हा सांगतोय, वीस तारखेला तारीख डिक्लेअर करू आपण. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विश्वासात घेऊन दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करायचे का पाडायचे एक, आणि दुसरं मुंबईला किती तारखेला जायचं, या दोन्ही तारखी आपण वीस तारखेला तारखी ठरवू.
Zee चोवीस तास.